नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण म्हणजेच बृहन्मुंबई मनपा कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी वरती चर्चा करणार आहे. ह्या सिरीजमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण एक हजार एम सी क्यू प्रश्नांची महासिरीज बघायला मिळेल. एक हजार प्रश्न मित्रांनो एकदम संजीवनी बुटीसारखे आहेत, म्हणून सर्वांनी फक्त काय करायचं आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. म्हणजे तुमचा जो प्रतिसाद आहे मित्रांनो, आता प्रत्येक व्हिडिओमध्ये पंचवीस प्रश्न म्हणजे चाळीस व्हिडिओ येणार आहे. चाळीस व्हिडिओ मला रेकॉर्ड करण्यासाठी मित्रांनो जी मेहनत लागणार आहे त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आणि व्हिडिओच्या अगोदरच सांगतो, ज्याही विद्यार्थ्यांनी दहा प्रश्न बघायचे जर आवडले तर नक्कीच लाईक करायचं आहे. एकही विद्यार्थ्यांनी असं झालं नाही पाहिजे की लाईक नाही केलं म्हणून व्हिडिओ, सर्वांनी लाईक करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आवडलं नाही त्यांनी डिसलाईक केलं तरी काही हरकत नाही, परंतु काही ना काही करून जा. ओके, आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. आज पहिला व्हिडिओ आहे म्हणून थोडंसं जास्त बोलतो. ओके, नंतरच्या व्हिडिओ पासून एकदम कमी शब्दामध्ये मोजके शब्द वापरणार आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून देणार आहे. ओके, तर मित्रांनो समजून घ्या, तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल B M C clerk दोन हजार चोवीस साठी तर हा परिपूर्ण कोर्स तुमच्यासाठी आहे, नक्कीच परचेस करून बघा. एकदा मित्रांनो काय करायचं माहित आहे का, एकदा वापरून बघा नंतर विश्वास करा. अशा प्रकारची जी ऍड असते ना निरमाची, तशाच प्रमाणे तुम्हाला एकदा विश्वास करून बघायचा आहे, नक्कीच फायदा होणार आहे. का मुंबई जिल्हा विशेष, तुम्ही मुंबई पोलीस भरतीची करत असाल तयारी किंवा मुंबई मनपाच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारची भरती असो त्याकरता जर तयारी करत असाल तर मुंबई जिल्हा विशेष हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कोर्सची किंमत फक्त शंभर रुपये. हे जे सर्व कंटेंट असणार आहे मी व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला जे शिकवणार आहे त्याच्या तुम्हाला जे काही नोट्स असतील ते या मुंबई जिल्हा विशेष या कोर्समध्ये मिळणार आहे, तसेच B M C clerk मध्ये सुद्धा मिळणार आहे. ओके, तर मित्रांनो कुठल्याच प्रकारे टाइमपास न करता आजचा आपण पहिला प्रश्न अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, मुंबई महानगरपालिका अधिनियम कलम तीनच्या कोणत्या उपकलममध्ये उपनगराची व्याख्या सांगितलेली आहे? तर बघा, पहिला प्रश्न, पहिला ऑप्शन आहे कलम तीन अ दोन, कलम तीन अ एक, कलम तीन अ की कलम तीन अ पाच. सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. तर बघा, या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे कलम ती कलम तीन अ दोन मध्ये. ओके, काय सांगितलेलं आहे मित्रांनो, मुंबई महानगरपालिका अधिनियम कलम तीनच्या उपकलम मध्ये उपनगराची व्याख्या सांगितलेली आहे. अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. ओके, यानंतरचा प्रश्न आहे कलम तीन अंतर्गत वस्तू म्हणजे काय? बघा आता वस्तू म्हणजे काय रे, छकडा, कोणताही माल, यान, माल मोटार, तर समजून घ्या.
वस्तू जर म्हटलं तर कलम तीन मध्ये या वस्तू या शब्दाचा अर्थ सांगितलेला आहे, कोणतेही प्रकारचा माल त्यालाच काय म्हणतात तर मित्रांनो वस्तू म्हणतात. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या कलम क्वेश्चन नंबर तीन. कलम तीन हे कोणत्या प्रकरणाचा भाग आहे? प्रकरण दोन, प्रकरण एक, प्रकरण तीन, प्रकरण चार. तर मित्रांनो प्रकरण एक चा हा भाग आहे, कारण की प्रकरण एक मध्ये एकूण तीन कलम आहेत. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या आता question number four. Okay, question number four घ्या, कोणत्या कलमाच्या अंतर्गत नोटीस बजावली असेल आणि त्या नोटीसवर जर प्रतिरूप सहीचा शिक्का मारला असेल तर ती रीतसर सही आहे असं मानलं जाईल? कलम चारशे चौऱ्याऐंशी, कलम चारशे त्र्याऐंशी, कलम चारशे ऐंशी, कलम चारशे एक्क्याऐंशी. तर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी कलम चारशे त्र्याऐंशी. Okay done. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर फाईव्ह, अतिशय इम्पॉर्टंट आहे. काय बघा बरं, कलम चारशे पंच्याऐंशी अ नुसार एखाद्या परिवास्तूबद्दल माहिती कोण मागू शकते? महापौर, कर अधिकारी, आयुक्त, फक्त नगरसेवक. तर कोण मागू शकते मित्रांनो? सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचं आहे, तर ते आहे आयुक्त. ऑप्शन क्रमांक सी is right. Done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सहा, पुढीलपैकी योग्य जोडी जुळवा. नोटिसा कोण कोणी सादर करेल? कलम चारशे त्र्याऐंशी. नोटिसा कशी घ्यावी यांची तरतूद कलम चारशे चौऱ्याऐंशी. भोगवटादार कशी द्यावी कलम चारशे पंच्याऐंशी. आणि मित्रांनो सर्व बरोबर आहे अशा प्रकारे आपल्याला दिलेलं आहे. तर या प्रश्नाचं सर्वांनी अचूक असं आता उत्तर द्यायचं आहे. सांगा बरं, कलम आता समजून घ्या, कलम चारशे त्र्याऐंशी मध्ये नोटिसा कोणीही सादर करेल अशा प्रकारचा आहे. कलम चारशे चौऱ्याऐंशी मध्ये नोटिसा कशी घ्यावी याची तरतूद दिलेली आहे. कलम चारशे पंच्याऐंशी मध्ये भोगवटादारावर नोटीस कशी द्यावी याची तरतूद दिलेली आहे. तर मित्रांनो हे सर्वचे सर्व काय तर बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर सात, कलम चारशे चौऱ्याऐंशी नुसार एखाद्या व्यक्तीला नोटीस देण्याची असेल आणि ती व्यक्ती सापडत नसेल तर त्याला नोटीस कशी देता येईल सांगा बरं. ती व्यक्ती घरी कधी येईल त्याची वाट पाहणे, ती शेवटी राहत असलेल्या घरी द्यावी, की त्या व्यक्तीची पोलिसात तक्रार करणे, की यापैकी नाही? सांगा बरं. कलम चारशे चौऱ्याऐंशी अतिशय इम्पॉर्टंट आहे, तर समजून घ्या. कलम चारशे चौऱ्याऐंशी सांगते की जर एखादी व्यक्ती ज्या ठिकाणी आहे तिथं जर सापडत नसेल तर त्या कंडिशनमध्ये ती शेवटी जिथं राहत असते ना त्या घरी ती जी काही नोटीस आहे ते द्यावी लागते. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर एट, कोणत्या कलमाच्या अंतर्गत नोटीस देता येईल? कलम चारशे त्र्याऐंशी, कलम चारशे अठ्ठ्याऐंशी, कलम चारशे एक्क्याऐंशी, कलम चारशे पंच्याऐंशी. क्वेश्चन नंबर एट सर्वांनी आन्सर करायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो कलम चारशे त्र्याऐंशी, ऑप्शन क्रमांक ए is right. Done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर नाईन, मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी चे अंतर्गत आयुक्तास कोणत्याही इमारतीचे निरीक्षण करण्याचा अधिकार कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कलम तीनशे पन्नास, कलम तीनशे एक्कावन्न, कलम तीनशे पन्नास ब, कलम तीनशे बावन्न. क्वेश्चन नंबर नाईन अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर उत्तर आहे मित्रांनो कलम तीनशे पन्नास, ऑप्शन क्रमांक ए is right.
डन. यानंतरचा प्रश्न घ्या आता क्वेश्चन नंबर टेन. महाराष्ट्र महानगरपालिका आणि नगर परिषद नगर परिषदात तिसरी सुधारणा अधिनियम कधीचा आहे? दोन हजार अकराचा, दोन हजार दहाचा, दोन हजार नऊचा की दोन हजार बाराचा? तर उत्तर आहे मित्रांनो दोन हजार दहा, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी is right. Done. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर इलेव्हन. मालमत्ता करासंदर्भात नोटिसा देण्यासाठी कोणत्या कलमाचा समावेश होतो? सांगा बरं कोणत्या कलमाचा समावेश होतो रे? एकशे एकोणपन्नास ते कलम एकशे त्रेपन्न, कलम एकशे एकोणसाठ ते एकशे चौपन्न, कलम एकशे पन्नास ते एकशे त्रेपन्न की कलम एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न? तर उत्तर आहे मित्रांनो कलम एकशे एकोणपन्नास ते एकशे त्रेपन्न, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए is right. Done. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर ट्वेल्व. निर्धारण पुस्तकात कोणत्या गोष्टी असाव्यात अशी तरतूद कोणत्या कलमात केली आहे? कलम एकशे सत्तावन्न, कलम एकशे छप्पन्न, कलम एकशे साठ की कलम पंधरा? ओके, अतिशय इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा क्वेश्चन नंबर ट्वेल्व, याला स्टार मार्क करायचा आहे, नेहमी परीक्षेमध्ये विचारता. उत्तर आहे कलम एकशे छप्पन्न. बघा आता निर्धारण पुस्तकावर नेहमी प्रश्न असते बरं का. बघा निर्धारण पुस्तकात कलम एकशे छप्पन मध्ये कोणत्या गोष्टी असाव्यात अशी तरतूद दिलेली आहे. ओके, यानंतरचा प्रश्न घ्या आता क्वेश्चन नंबर तेरा. की मूल्यांकन करण्यासाठी एका सक्षम व्यक्तीची नेमणूक करतील ही तरतूद कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्पष्ट केलेली आहे? सांगा बरं मग कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्पष्ट केलेली आहे? कलम दोनशे सतरा ब, कलम दोनशे अठरा क, कलम दोनशे अठरा ब की कलम दोनशे एकोणवीस? तर मित्रांनो याचं उत्तर आहे दोनशे अठरा ब, ब पाहिजे. ओके, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी is right. Done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर चौदा. कलम दोनशे अकराच्या अंतर्गत आवश्यक असेल तर थकबाकी वसूल करण्यासंदर्भातचा दावा कशा प्रकारे दिला जातो? अ महापौर यांच्या आदेशाने, ब आयुक्त यांच्या आदेशाने, क राज्य सरकार यांच्या सूचना पत्रानुसार, डी न्यायालयात दावा दाखल करून. सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचंय. तर बघा ऑप्शन क्रमांक डी is right. Okay, आता यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर पंधरा. कुत्र्यांवरील करांची तरतूद कोणत्या कलमात केली आहे रे? कलम एकशे एक्क्याण्णव अ ते एकशे एक्क्याण्णव ड, कलम एकशे ब्याण्णव ते एकशे चौऱ्याण्णव, कलम एकशे अठ्ठ्याण्णव ते कलम एकशे चौऱ्याण्णव की कलम एकशे एक्क्याण्णव ते एकशे नव्याण्णव? सर्वांनी अचूक असं आन्सर करायचं आहे क्वेश्चन नंबर पंधरा. तर बघा कलम एकशे एक्क्याण्णव अ ते एकशे एक्क्याण्णव ड या तरतुदीमध्ये, या कलमामध्ये मित्रांनो अशी तरतूद केलेली आहे की कुत्र्यांवरील कर. ओके डन, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए is right. Done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सोळा. मित्रांनो प्रश्न अतिशय इम्पॉर्टंट आहे, गोल्डन आहे, पंचवीस प्रश्न तुम्हाला डेली मिळणार आहे, कारण की परीक्षा हे दोन महिन्याच्या आत होणार आहे मित्रांनो. ज्या दिवशी परीक्षेची तारीख लॉन्च होईल त्या दिवशी मित्रांनो मॅरेथॉन सेशन घेईल मी, ज्यामध्ये जवळपास दोन हजार क्वेश्चन असतील. जरी मी एक हजार प्रश्नांची महासिरीज म्हटलेलं आहे तरी सुद्धा दोन हजार एमसीक्यू प्रश्नांची प्रॅक्टिस मी या सिरीजच्या अंतर्गत करून घेणार आहे. म्हणून मित्रांनो जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे, कारण की तुम्ही जेवढे जास्त लाईक कराल ना तेवढा मी जास्त प्रश्न आणणार आहे. ओके, आणि मित्रांनो ही जी मी तुम्हाला आज कॉम्प्लिमेंट देत आहे किंवा तुम्हाला वचन देत आहे याची परिपूर्णता तुम्हाला करून देईलच. दोन हजार प्रश्न असतील म्हणजे असतीलच मित्रांनो बीएमसी ऍक्ट वरती. ओके, तर बघा आता क्वेश्चन नंबर सोळा, भांडवली मूल्यांवर बसवायचे मालमत्ता कर आणि त्याचे दर कोणत्या कलमाने निश्चित केले जातात? कलम एकशे चाळीस अ, कलम एकशे एक्केचाळीस, कलम एकशे एकोणचाळीस की कलम एकशे बेचाळीस? क्वेश्चन नंबर सोळा सर्वांनी आन्सर करायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो कलम एकशे चाळीस अ. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सतरा, महानगरपालिका कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे बीएमसी ऍक्ट अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार सर्वसाधारण कर कोणत्या परिवास्तूवर बसवता येईल? अ सार्वजनिक पूजासाठी वापरणारी जागा, ब वैयक्तिक घर, क वैयक्तिक मॉल की डी यापैकी नाही. क्वेश्चन नंबर सतरा सर्वांनी सॉल्व्ह करायचे. तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे सार्वजनिक पूजासाठी वापरणारी जागा. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर अठरा, अयोग्य जोडी ओळखा. अ सर्वसाधारण कर कोणत्या परिवास्तूवर लादता येईल रे? कलम एकशे त्रेचाळीस. मल निस्तारण कर कोणत्या परिवास्तूवर लादता येईल? कलम एकशे बेचाळीस. मालमत्ता कर देण्याबाबत सवलत कलम एकशे चौवेचाळीस अ की पाणी कर बसवता येईल कलम एकशे चाळीस. अयोग्य जोडी ओळखायची आहे. ओके, बघा मग आता समजून घ्या मित्रांनो, कलम एकशे त्रेचाळीस नुसार सर्वसाधारण कर कोणत्या परिवस्तूवर लादता येईल याची तरतूद आहे. तसेच मित्रांनो कलम एकशे बेचाळीस मध्ये मल निस्सारण कर कोणत्या परिवस्तू परिवास्तूवर लादता येईल हे सुद्धा दिलेलं आहे. तसेच मित्रांनो मालमत्ता कर देण्याबाबत जे काही सवलत आहे याची जी तरतूद आहे हे कलम एकशे चौवेचाळीस अ मध्ये आहे, परंतु कुठेतरी मित्रांनो पाणी कर बसवता येईल या संदर्भात कलम एकशे चौवेचाळीस मध्ये आहे का? तर बिलकुल नाही. म्हणजे हेच आपलं काय असणार आहे, अयोग्य जोडी ओळखायची सांगितली. मग आपला आन्सर काय असणार आहे? आन्सर आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, कारण हे चुकीचं आहे. Okay done. यानंतरचा प्रश्न की आता क्वेश्चन नंबर एकोणवीस, महसूल व खर्च हे कोणत्या प्रकरणाचे शीर्षक आहे सांगा. प्रकरण चार, प्रकरण सहा, प्रकरण सात, प्रकरण दहा. क्वेश्चन नंबर एकोणवीस, तर उत्तर आहे मित्रांनो प्रकरण सात, ऑप्शन क्रमांक सी is right. Done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर ट्वेंटी, महानगरपालिका निधीची तरतूद कोणत्या कलमात केली आहे? कलम एकशे अकरा, कलम एकशे बारा, कलम एकशे तेवीस, कलम एकशे पंचवीस. क्वेश्चन नंबर वीस, तर बघा महानगरपालिका निधीची तरतूद हे कलम एकशे अकराच्या अंतर्गत आहे. डन. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर एकवीस, कलम एकशे अठ्ठावीस नुसार वीज पुरवठा परिवहन दर कोणत्या समितीमार्फत घेतला जातो? स्थायी समिती, शिक्षण समिती, वित्त समिती, साधारण समिती. तर बघा क्वेश्चन नंबर एकवीस चं उत्तर द्यायचं आहे आपल्याला. याचं उत्तर आहे मित्रांनो स्थायी समिती, ऑप्शन क्रमांक ए is right. Done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू, खर्चाच्या बाजूस प्रधान शीर्षकाखाली नोंद केलेल्या व महानगरपालिकेने अंगीकार केलेल्या एकूण रकमेस रिकामी जागा असे म्हणतात. अर्थसंकल्पीय अनुदान, निधी, अतिरिक्त निधी की खर्च अंदाज? क्वेश्चन नंबर बावीस सर्वांनी आन्सर करायचंय. तर बघा आता खर्चाच्या बाजूस प्रधान शीर्षकाखाली नोंद केलेल्या व महानगरपालिकेने अंगीकार केलेल्या एकूण रकमेस आपण म्हणतो अर्थसंकल्पीय अनुदान. काय म्हणतो आपण? अर्थसंकल्पीय अनुदान. जबरदस्त क्वेश्चन आहे हा. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री, मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार कलम एकोणतीस मध्ये खालीलपैकी कोणती तरतूद करण्यात आली आहे?
सांगा बरं काय कोणती तरतूद आहे? मतपत्रिका छापणे व त्या देणे, प्रभागासाठी मतदान केंद्र नेमणे, मतदान केंद्राची वेळ ठरवणे की सर्व बरोबर आहे? तर समजून घ्या कलम एकोणतीस मध्ये या सर्वच गोष्टींचा मित्रांनो काय दिलेलं आहे, सर्वच गोष्ट जे काही ऑप्शन दिलेले आहेत ते सर्वच याची तरतूद करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. म्हणून उत्तर काय असेल? सर्व बरोबर, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी is right. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर, एखाद्या निवडून आलेल्या सदस्याबद्दल लघुवाद न्यायालयात सामान्य व्यक्ती निवडून आलेल्या व्यक्ती किती दिवसात तक्रार करू शकतो? दहा दिवस, पंधरा दिवस, सात दिवस की आठ दिवस? बघा ट्वेंटी फोर नंबरचा प्रश्न आहे, अतिशय इम्पॉर्टंट आहे. मग उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक ए दहा दिवस. काय असणार आहे? दहा दिवस. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर पंचवीस, कलम एकसष्ट अंतर्गत कोणती तरतूद आहे? बघा हे अंतर्गत नसून अंतर्गत आहे, ग चा भ झाला, समजून घ्या, ऍडजस्टमेंट करा. बघा कलम एकसष्ट अंतर्गत कोणती तरतूद आहे रे सांगा बरं. कलम एकसष्ट मध्ये काय दिलेलं आहे? प्रेतांची व्यवस्था लावणे, जन्म मृत्यूची नोंद करणे, हानिकारक वस्त्या सुधारणे की वरील सर्व पर्याय बरोबर. आता बघा तुम्ही म्हणाल सर कलम एकसष्ट हे संविधानाचे आहे का? तर बिलकुल नाही. हे कशाची कलम आहे? B M C act, B M C act अठराशे अठ्ठ्याऐंशी ची कलम एकसष्ट आहे, म्हणून कन्फ्युज होऊ नका. कलम एकसष्ट वेगळं, हे वेगळं. तर समजून घ्या कलम एकसष्ट मध्ये या सर्वच गोष्टींचं मित्रांनो काय दिलेलं आहे, समावेश करण्यात आलेला आहे, तरतूद दिलेली आहे. मग उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक डी is right. मग आपला आन्सर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक डी is right. Okay, आशा करतो मित्रांनो तुम्ही जर बीएमसी क्लर्कसाठी जर फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच कोर्स परचेस कराल, मला सुद्धा मदत होईल. आणि मित्रांनो अशाच प्रकारचे दर्जेदार क्वालिटीचं कंटेंट तुम्हाला मी प्रोव्हाइड करेल युट्यूबवरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये. ओके, मुंबई जिल्हा विशेषमध्ये सुद्धा या गोष्टी मिळणार आहे आणि बीएमसी मध्ये सुद्धा. म्हणून मित्रांनो कोणी लिव्ह करू नका, सर्वांनी ऐका. बघा thank you for watching this video. If you want more videos on same topic then please share more and more. तर मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करा या व्हिडिओला. मित्रांनो जास्तीत जास्त जर व्ह्यूज आले तर कुठेतरी माझा सुद्धा रेव्हेन्यू जनरेट होईल आणि मी या असेच चाळीस व्हिडिओपेक्षा जास्तच व्हिडिओ घेऊन येईल. एका एका दिवशी दोन दोन व्हिडिओ मित्रांनो बीएमसी ऍक्ट वरती घेऊन येईल. ओके, जर तुम्हाला जर अशा प्रकारचे जर व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जर नसेल हवे तरी सांगितलं तरी काही हरकत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.